नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचे व्रत का करावे, तसेच शिवलिंगाची पूजा कशी करावी, शिवपुराणातील नियम काय आहेत आणि महाशिवरात्रीला कोणत्या वस्तूंचे दान केल्याने जीवनात सुख समृद्धी नांदते याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, माघ शुद्ध चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्र माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्री म्हणतात. महाशिवरात्रीचे व्रत हे काम्य व नैमित्तिक व्रत आहे. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिव हे रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री असे म्हणतात. तर आता पाहूया महाशिवरात्रीचे व्रत का करावे. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे शिवा विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण कि किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे हे व्रत केले जाते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एक भुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे विधान आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले व रुद्राक्षांच्या माळा शाळुंका व शिवपिंडीवर वाहाव्यात. धोत्रा व आंबा यांची पानेही या पूजेत वाहतात. तांदळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी शिवाला ओवाळावे. पूजेच्या दिवशी एकशे आठ दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात. त्यांनी अर्घ द्यावे. शिवस्मरणात जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन व्रत समाप्ती करावी. ब्राह्मण नसतील तर गाईला भोजन घालावे.
नंतर शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळद कुंकू वापरत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, क्वचितच गहू व पांढरी फुले वाहतात. शिवपुंडी शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घालतात. आता पाहूया महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व काय आहे ते. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त महाशिवरात्रीच्या दिवशी करावा. तसेच शिवलिंगाची पूजा कशी करावी, शिवपुराणातील नियम काय आहेत ते आता जाणून घेऊया. हिंदू धर्मात प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार देवी देवतांच्या मूर्तींची पूजा करतो. वेदव्यास लिखित शिवपुराणाच्या सोळाव्या अध्यायात मूर्तिपूजा आणि शिवलिंग पूजेशी संबंधित अनेक माहिती दिली आहे. याशिवाय शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याचे फायदेही सांगितले आहेत. शिवपुराणानुसार जर तुम्ही शिवलिंग किंवा कोणत्याही देव किंवा देवीच्या मातीच्या मूर्तीची पूजा केली तर तुमची उपासना फलदायी तर होतेच, पण तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतात. शिवपुराणानुसार मूर्ती बनवण्यासाठी नदी, तलाव, विहीर किंवा पाण्याखाली माती घेऊन त्यात सुगंधी द्रव टाकून शुद्ध करावे. त्यानंतर मातीमध्ये दूध मिसळून हाताने शिवलिंग किंवा कोणत्याही देवतेची मूर्ती बनवावी. देवी देवतांच्या मूर्ती पद्मासनात ठेवून त्यांची पूजा करावी. शिवपुराणात प्रथम गणेशाची, नंतर भगवान शिव, माता पार्वती, भगवान सूर्य, भगवान विष्णू आणि शिवलिंगाची पूजा करण्याचा उल्लेख आहे. मनोकामना पूर्ण होण्यासाठी सोळा उपायांनी केलेली उपासना फलदायी ठरते. देवांनी स्थापन केलेल्या शिवलिंगाला प्रसाद द्यावा आणि जर शिवलिंग स्वयंभू असेल, म्हणजेच स्वतः प्रकट झाले असेल तर ते विधिपूर्वक अभिषेक करावे. अशा प्रकारे पूजा केल्याने इच्छित फळ जरूर प्राप्त होते. आता शिवलिंग पूजेचे नियम काय आहेत ते आता आपण पाहूया. नेहमी शिवलिंगाजवळ बसून हळूहळू जल अर्पण करणे शुभ मानले जाते. भगवान शिवाला कधीही तीक्ष्ण जल अर्पण करू नका. हिंदू मान्यतेनुसार शिवलिंगाच्या पाण्याच्या टाकीत कधीही पूजा साहित्य टाकू नये आणि परिक्रमा करताना पाण्याच्या टाकीला स्पर्श करू नये. हिंदू मान्यतेनुसार शिवलिंगाला नेहमी अर्ध प्रदक्षिणा घालावी. उत्तर दिशेला तोंड करून शिवलिंगाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगावर जल अर्पण करताना ओम पार्वती पतये नमः, ओम पशुपतये नमः, ओम नमः शिवाय, शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः ओम. मंत्र परत ऐका. ओम पार्वती पतये नमः, ओम पशुपतये नमः, ओम नमः शिवाय, शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः ओम याचा जप करावा. धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद तुम्ही खाऊ शकता. जसे चांदी, तांबे, पितळ या धातूपासून बनवलेल्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये दिला जाणारा प्रसाद हा शिवाचा अंश मानला जातो. पण इतर वस्तूंनी बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाऊ नये. आता पाहूया शिवपुराणानुसार शिवलिंगाचे महत्त्व. भगवान शिव हे मोक्षदाता मानले जातात. योनी आणि लिंग हे दोन्ही शिवामध्ये समाविष्ट आहेत. म्हणून भगवान शिव हे जगाचे निर्माते आहेत. यामुळेच माणसाला जन्मापासून निवृत्तीपर्यंत वेगवेगळ्या उपासनेचे नियम पाळावे लागतात. तसेच संपूर्ण विश्व एका बिंदू ध्वनीच्या स्वरूपात आहे. बिंदू शक्ती आणि नाद हे स्वतः शिव आहेत. म्हणून संपूर्ण जग हे शिव आणि शक्तीचे रूप आहे आणि जगाचे कारण आहे असे म्हणतात. बिंदू म्हणजे देव आणि नाद म्हणजे भगवान शिव. त्यांच्या एकत्रित रूपाला शिवलिंग म्हणतात. देवी उमा ही जगाची माता आहे आणि भगवान शिव जगाचे पिता आहेत. त्याची सेवा त्यांची सेवा करणाऱ्यांवर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. आता पाहूया शिवलिंगाचा अभिषेक कसा करावा. जीवनमरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा करावी. गाईचे दूध, दही आणि तूप, मध आणि साखर मिसळून पंचामृत बनवावे आणि हे पंचामृत शिवलिंगावर अर्पण करावे. दूध आणि धान्य एकत्र करून प्रसाद तयार करावा आणि प्रणव मंत्र ओम याचा उच्चार करताना भगवान शिवाला अर्पण करावा. आता पाहूया महाशिवरात्रीला कोणत्या वस्तूंचे दान केल्याने जीवनात सुख समृद्धी नांदेल. तर मंडळी, महाशिवरात्रीचे व्रत भगवान शंकराच्या उपासनेसाठी अतिशय शुभ मानले जाते. मान्यतेनुसार या दि-, विशेष दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती विवाहाच्या पवित्र बंधनात बांधले गेले असे मानले जाते की दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि सर्व प्रकारचे रोग व दोष दूर होतात. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्री आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार या दिवशी उत्साहाने साजरा केला जाणार आहे. या विशेष दिवशी पूजेसोबतच दान केल्यानेही लाभ होतो. चला तर जाणून घेऊया महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान केल्याने सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी दुग्धजन्य पदार्थ जसे की चीज, ताक किंवा खीर इत्यादींचे दान केल्याने विशेष लाभ होतो असे शास्त्रात सांगितले आहे. हे देखील महत्त्वाचे आहे, कारण भगवान शिवाला दूध खूप आवडते. असे केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते. शिवरात्रीच्या दिवशी शिवालयात अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करावे. यासोबतच तुम्ही या वस्तू कोणत्याही गरजू व्यक्तीला दान करू शकता. यामुळेही जीवनात सुख समृद्धी येते आणि मन शांत राहते. तसेच ज्योतिषशास्त्र सांगते की महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने पितृदोष दूर होतो आणि त्यामुळे जीवनात येणाऱ्या समस्याही दूर होतात. तसेच सर्व प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात. नंतर शास्त्रामध्ये अन्नधान्याचे दान देखील खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, डाळी इत्यादी अन्नधान्याचे दान करावे. असे केल्याने घरात कधीही धान्याची कमतरता भासत नाही आणि जीवनात सुख समृद्धी येते. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार चांदीचे शिवलिंग मंदिरात दान करावे असे शास्त्रात सांगितले आहे. हा उपाय केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.